सामाजिक न्याय विभागाच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे या जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिक चार ऑक्टोबर रोजी अयोध्येसाठी विशेष ट्रेनने Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S T येथून रवाना होत आहेत. राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंबहुना अधिक वयाचे आहेत, त्यांना तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये भारतातील एकूण त्र्याहत्तर व महाराष्ट्रातील सहासष्ट तीर्थक्षेत्रांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत मुंबई विभागातील मुंबई शहर या जिल्ह्यातून दीडशे, मुंबई उपनगर या जिल्ह्यातून तीनशे सहा व ठाणे जिल्ह्यातून चारशे एकाहत्तर इतके अर्ज अयोध्येला जाण्यासाठी प्राप्त झाले आहेत. यापैकी पहिल्या टप्प्यातील मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे या जिल्ह्यातून आठशे ज्येष्ठ नागरिक अयोध्येकडे रवाना होत आहेत. ठाण्यातून माजी नगरसेविका रुचिता राजेश मोरे व माजी परिवहन समिती सदस्य राजेश मोरे यांच्या माध्यमातून शंभर ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. श्रीरामाचा जयघोष करत सर्व ज्येष्ठ नागरिक शुक्रवारी अयोध्येकडे रवाना झाले. यावेळी माजी परिवहन समिती सदस्य राजेश मोरे यांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांना शुभेच्छा दिल्या. ही योजना राबवणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे देखील ज्येष्ठ नागरिकांनी आभार व्यक्त केले. सदर विशेष ट्रेन चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजता मुंबई येथून रवाना होईल व आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतून मुंबईला परत येईल. सदर योजनेअंतर्गत उत्पन्नाची अट अडीच लाख आहे. वैद्यकीय दाखला, वयाचे साठ वर्ष पूर्ण इत्यादी अटी आहेत. या योजनेअंतर्गत मुंबई विभागातून ज्येष्ठ नागरिकांचे दीक्षाभूमी नागपूर, अजमेर, महाबोधी मंदिर गया, शेगाव, पंढरपूर इत्यादीसाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून एकूण पंचवीसशे पाच अर्ज प्राप्त झाले आहेत. यासंबंधी नियोजन सुरू आहे. तरी ज्येष्ठ नागरिकांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय याच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
अ, साहेब, काय सांगाल, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची जी योजना आहे नवीन, याचा लाभ घेणारे आहेत, अत्यंत महत्वाचं म्हणजे ज्येष्ठ नागरिक लाभार्थी झाले, काय सांगा, कसं बघताय संपूर्ण?
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत ठाण्यामधले हे शंभर ते दीडशे लोक आज अयोध्येच्या ह्याच्यासाठी जाणार आहेत. त्यासाठी सगळेजण एकत्र जमलेले आहेत आणि लोकांचे आपण बघितलं असेल की खूप उत्साह आहे. सगळ्यांना रामलल्लाचं दर्शन या नवरात्रीच्या चांगल्या पावन मुहूर्तावर भेटतंय, त्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं हसू फुललेलं आहे आणि सगळेजण मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद देत आहेत की त्यानिमित्तानं सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना अयोध्येची वारी करता आली, अयोध्येला जाता आलं, प्रत्यक्ष रामलल्लाचं दर्शन घेता आलं आणि त्याबद्दल आम्ही या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांकडनं मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानतो की त्यांनी ही योजना केली, त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना अयोध्येला जाता आलं. आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद मुख्यमंत्री साहेब.
माझं नाव निर्मला बाबूलाल पाटील, ठाणे इथे राहतो. एकनाथ शिंदे यांनी आपली योजना काढलेली आहे, ती तरी एकदम उत्तमच आहे आणि आम्हाला घेऊन जाणार आहे. मुलांपेक्षाही आमची सेवा ते जास्त करता आहेत, त्याच्यामुळे मी त्यांचे फार फार आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी नामदेव केरबा चांगण, पाचपाखाडी एरिया. आमचे आपल्या भारत महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अनेक नवीन नवीन योजना आणलेल्या आहेत. महिलांसाठी आणल्या, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणले आहेत आणि अं, तीर्थयात्रा या अशा अनेक योजना आणल्या. त्याच्यामध्ये आम- आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना शिंदे साहेबांनी अं, अयोध्या अं, तीर्थयात्रा ही योजना आणलेली आहे. त्यात आम्ही सहभागी आहोत. त्यांचे आम्ही मनापासून सर्व ज्येष्ठ नागरिक आभारी आहोत. तरी हे असे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्राचे पुन्हा असे लाभावेत अशी आमची इच्छा आहे.